आपल्याकडं गेवराईन मलाई चहा घेण्यासाठी काही लोक आलते. आपल्या मलाई चहा त्यांना आपण क्वालिटी विचारूया, कसं काय दाखव तुम्हाला. चला, हे आलते मलाई चहा घ्यायला आपल्याकडे गेवराईन. भैया, मलाई चहा कसा आला भैया आपला?
खूपच सुंदर, चांगली चहा आहे, एक नंबर क्वालिटी.
भैया, मलाई चहा कसा आला सांगा.
एकदम नंबर.
एकदम नंबर क्वालिटी, एकदम नंबर क्वालिटी. खूपच नंबर एक चहा आहे मित्रांनो, अवश्य भेट घ्या.
बोला, कसा आला मामा मलाई चहा? कसा आला मलाई चहा?
सर्वात चहा चांगला.
एक नंबर चहा आहे, तुम्ही बी या.
एकदम भारी.
हॅलो, चहा प्यायचा नाही, चहा खायसारखा आहे इथे.
हे बघा, आपला मलाई चहा कसा आहे, यांना विचारा एकदा मलाई चहा.
नंबर वन चहा आहे.
मामा, कसा आला मलाई चहा?
आम्ही गेवराई मुद्दाम तुमचा चहा घेण्यासाठी आलो होतो. एकदम प्या प्या वाटतं डबल यावं अजून प्यायला, असं चहा आहे तुमचा.
हे बघा, आपला मलाई चहा प्यायला स्पेशल गेवराईन आलते हे लोक.
एवढं भारी आहे तर इथून गेवराईहून आम्ही गाडी घेऊन इथं चहा प्यायला आले. आणि ते कसं हे आता ते चहा असं आपण फुकून पितात, पण ते चमचा देतात आम्हाला.
बघा, आपला मलाई चहा चमचम खायला लागतंय. हे बघा, मलाई चहा प्यायला आपल्या गेवराईन आलते स्पेशल. आपला मलाई चहा कसला सांगा एकदा.
एकदम सुपर.
यायला लागतं, यायला लागतं. कुठे यायचं? तुळजाई चहा मादळमोहीकर. विषय कसा आहे आपला टॉपचा. हे बघा, मलाई चहा आपला.
यावंच लागतंय.